तर वीरू आणि मी चालले गावाला. आहे ना वीरू? गावाला जायचं ना? कुठं जायचं? मम्माला पण घ्यायचंय. हा हा काय ते रबर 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 रबर. तर आमची वीरू माझ्याशिवाय राहत नाही.
ते घ्यावं लावून थोडं राहिलं
आता मी दोन दिवस गावाला चालले, मग आता वीरा कशी राहीन? ती पंचायत पडली है ना वीरा? हं? तू येतीस ना?
झाला.
हे माझे पाखरू आहे. भेटन गाडी काही नाही.
आणि मी टपकेन हात लावून घातला. आधी तर तिला लय टाकायचं. इथं ती डिझाईन होती ना, तिथे घेतलं तिथे.
हम्म. कुठे जायचं वीरा? कुठे जायचं? जळगाव. हा, तुम्हाला?
अकोला.
हा, अकोला. तर आता ढळली येते. तर मी कालच भार्गवच्या घरी आले आहे ना भार्गव? मी तुझ्या घरी आले ना? हा हा आता भार्गवला आणि त्यांना दुसऱ्या रूम मध्ये जायचं आहे, आहे ना भार्गव? आणि त्यांची अं, हे असं सामान तिकडं न्यायचं आहे. तर आम्ही इथं भरून ठेवले आता गोण्या वगैरे. अजून तर भरपूर सामान भरायचं आहे भार्गव. आणि भार्गवला आहे ना जुलाब उलट्या चालू आहे. भार्गव खूपच चिडचिड करतो. काय करायचं आता भार्गव? आणि कसा पसारा भरायचा? बाबा म्हणत तुम्ही तर अजून काहीच काम नाही केलं. अजून बघा आम्हाला हे इकडचा एवढा पसारा काढायचा आहे. हे बघा अजून एवढा सगळा पसारा काढायचा आहे. आणि आमचा भार्गव नुसता आजीला चिटकला. आणि इथं आम्ही टाकलाय थोडंसं चहा, दिसला का? इथं चहा टाकलाय. आणि इथं आमची सपना जेवण करती. झालं सपना जेवण?
झालं.
हा, आणि थकली ती पसारा काढून काढून.
हा, जमलं झालं.
हम्म. आणि ह्या बेडरूम मधले ना, ह्या बेडरूम मधला पसारा अजून एवढा काढायचा. म्हणजे सगळा पसारा वरचा काढलाय. वरचा हे बघा वरती होता ना तेवढा सगळा पसारा काढला. हे बघा. आणि आता एवढा सगळा पसारा भरायचा आहे. आणि आमचा भार्गव नुसता चिड आणि गेला आता त्याच्या मम्मीकडं त्रास द्यायला. इथं हा असाच पसारा आम्ही गाडीत टाकणार आहे. हा सगळा पसारा असाच गाडीत टाकणार आहे, बॅगी वगैरे. आणि आता आम्ही तिकडं जाणार आहे थोडं साफसफाई करायला. आणि बघा इथं इतका पसारा पडलाय, कारण सगळा वरचा पसारा खाली येतोय. इथं आता चहा उकळतोय मस्त स्पेशल चहा.
तर भार्गव आणि मी आणि सपना आम्ही चाललो आता त्यांच्या दुसऱ्या म्हणजे दुसरं जे घर घेतलंय त्यांनी तिकडं चाललोय आम्ही. हे ना भार्गव, तिकडे जायचं ना आपल्याला? कुठं जायचं? कुठं कुठं? हाय कर, हाय हाय कर. थांब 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 थांब. तर आता आलोय आम्ही सपनाचं दुसरं म्हणजे जे रूम घेतले ना तिथं आलोय. पण अजून इथं साफसफाई करायची. हंबा तिकडे तिकडे हंबा उभी, हंबा आहे ना? कुठे आहे रे हंबा? कुठे कुठे आहे हंबा? तर आता आलोय आम्ही
तर चाललोय आता आम्ही घरी, थोडस साफसफाई करून आवरून आता
उद्या उद्या पूर्ण साफसफाई करून घेऊ की नाही. तर आता सगळं काम आवरलंय सपनाचं आणि सपनाच्या मैत्रिणी येणार आहे. भार्गव झोपलाय, आले ते आता उतरले आहे ना गं सपनाच्या मैत्रिणी. आणि अजून आम्हाला खूप काम आवरायचं आहे, पण ते आले आता लय पसारा पडला आहे बघा.
लय पसारा पडला.
आता त्या मैत्रिणी आल्या का त्यांचे जेवण वगैरे झालं का मग जाऊ आपण त्या घरी.
तो पण भार्गव पण उठतो,
हम्म, तोपर्यंत भार्गव पण झोपेले, तो उठला का मग जाऊ.
तो आम्ही बाकीचे पसारे भरून ठेवू आता वरच्या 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 खाली आणून वरचं बेडरूमचं.
हम्म, भरपूर पसारा आहे.
माझ्या मला किती तोंड गाडी मारली ना. असं नाही करणार ना. हं? बाहेर खेळायचं उद्या गाडी. चल. चल, ते आंधळे होऊन जाशील केस चल बेटा, आईस्क्रीम घ्यायची ना आपल्याला? मी पहिल्यांदा काही नाही केलं, पण दुसऱ्यांनी चिडले.
नाही लागल्यावर खरंच चिड येते, चिड येते.
सकाळपासून ती गाडीवरून खाली दोन दोन पागल आणली.
एखादी लावता लावता पडली तर दुसरी लावायला.
तर आता आहे ना हे सामान भरलंय, इथं जायचंय आता आम्हाला तिकडं सामान घेऊन. आणि सपनाच्या मैत्रिणी आलेले आहे सकाळपासून.
कोण मारलं ग तुला?
कोणी मारलं? मी मारलं ना.
आणि मावशीने मारलंय ना ग तुला? काय चूक कोणाची सांग बरं,
सकाळचे ते बस केस कोणाची सांग बरं.
चूक कोणाची सांग? चूक तुझी झाली ना थोडीशी, मावशीच्या पायावर चाक गेलं म्हणून. तर सपनाने केलंय आता स्वयंपाक.
भार्गव. तू तू
सकाळी फास्ट.
हा स्वयंपाक लय फास्ट आहे अगं खरंच.
क्या
हा इतकाच स्वयंपाक बनवते.
ते
अरे मोबाईल व्हिडिओ काढते आजी.
हा
बाई माझ्या पोरांनी केव्हाच
तर इथं असे डबे वगैरे काढून ठेवले आणि आता रॅक वगैरे रिकामी केली. आणि सपनाच्या मैत्रिणींनी खूप मदत केली आहे असं सामान वगैरे काढायचं. आणि आता इथं बनवलं आहे सुक्कं आणि इकडं त्यांना उपवास आहे ना, तर वांग्याची भाजी बनवली, इकडं बिर्याणी बनवली. आणि आता हे सगळं फ्रीजवरचंच राहिलेलं आहे, फ्रीज रिकामं करायचं. आणि मग आता सगळं सामान झालं ना, तर जेवण वगैरे झाल्याच्या नंतर इथं जवळच आहे, घेऊन जायचं. आलो आलो म्हणले. आता काय थोडंसं पाणी भरलं की लगेच येतो म्हणे. आ आ, गाडीत बसला तू? हुशार हुशार. आ, गाडीत बसला म्हणजे भार्गव गाडीत बसला, हुशार. ती खेळती, ती खेळती. हलवा असे नाही, असे नाही, तिकडे नाही, तिकडे नाही. गाडी खेळतो तू? कशी गाडी खेळतो? आजी खेळतो? दाखव खेळून दाखव. हा,
काय करताय?
गाडी खेळतो. दीदी म्हणते काय करतो? हा, आपली दीदी आहे ना, दीदी आहे ना आपली दीदी तुझ्या बरोबर खेळती.
असं करता.
हा का? मला नाही येत ना. ते आल्यावर तिच्याकडून घे.
मम्मा, मम्मा,
हा हा, गाडी आहे ही, गाडी आहे. तू गाडी खेळतो? हुशार हुशार भार्गव. आ भार्गव हुशार. हा, आग बाई, आग बाई.
अम्मा,
हा, गाडी गाडी, हा ही गाडी. हा, बशा बशा बाई, लय भारी बसला. आगे बाई, लय भारी ब- दीदी असं लटते त्याला. आहे भाऊ, भार्गव बघ ना किती छान बसलं त्याला, असं मागून लोट ना. ते मोबाईल तिथे ठेव. ती खेळवी ना तुला, खेळव. हा आ भार्गव गाडी खेळता. ढिंग चिक्का ढिंग चिक्का ढिंग चिक्का ढिंग चिक्का. अरे वा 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 वा, अरे वा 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 वा. भार्गव छान गाडी खेळतो बाबा. आ बच्चा बच्चा, हा चालो. अरे वा अरे वा अरे वा.